सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधुने आता राघवला पावडर टाकून ज्यूस प्यायला दिलेला असतो आणि मधू स्वतःसुद्धा ती ज्यूस पिलेली असते. तेव्हा आता दोघांनाही नशा चढलेली असते आणि मधू ही आता राघवच्या गळ्यात हात टाकून राघवसमोर असते. तेव्हा आता नशेमध्ये धुंद होताच राघव म्हणतो की माझी मस्करी करतेस ना तू, आणि तू एक नंबरची चॅप्टर आहे. तेव्हा आता मधू ही एक टक नजरेने गळ्यात हात टाकून राघवकडे बघत असते. तेव्हा आता राघव हा प्रेमाने मधूकडे बघत I love you Sindhu, I love you so much असे आता राणीला म्हणतो. तर राणीला मोठा धक्का बसतो आणि आपल्यामध्ये राघव हा सिंधूला बघत असल्याची आता मधूची खात्री झालेली असते. आणि ते ऐकताच आता जोराने मधू ही राघवला ढकलून देते आणि म्हणते की राघव, मी मधू हे सिंधू नाही आहे, तुझी मधू आहे मी. मधू म्हणते की राघव प्लीज मॅरी मी आणि तू माझ्याशी लग्न कर. मधू म्हणते की राघव, मला माहिती आहे तुला मनापासून माझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे, पण राघव मी माझं मनापासून तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मधू म्हणते राघव, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, तेव्हा प्लीज माझ्याशी तू लग्न कर. मधू म्हणते की राघव, तू फक्त माझा आहेस. आणि पटकन आता मधू राघवला मिठी मारते आणि म्हणते की राघव, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि राघव तू फक्त माझा आहे असे म्हणत मधू आता राघवला बिलगलेली असते. तेव्हा राघवसुद्धा मधूच्या पाठीवरती हात ठेवतो. पण तेवढ्यात आता राजश्री ही हॉलमधून राघवच्या बेडरूमकडे येत असते आणि राघवच्या बेडरूमच्या दरवाजासमोर येताच राजश्री आता समोरच्या आरशाकडे बघते आणि राजश्रीला कसली तरी जाणीव होते आणि पटकन आता राजश्री ही मधूच्या बेडरूमकडे येते. राजश्री आता बेडरूमच्या दरवाजाला हात लावते आणि पुन्हा मागे बघते आणि तशीच आता राजश्री वर निघून जाते. तर त्याच वेळेस आता गोदा मावशी ही तिच्या रूमचा दरवाजा उघडते आणि राजश्री जात असल्याचे आता गोदा मावशीने बघितलेलं असतं. इकडे आता राघव आणि मधू हे एकमेकांच्या मिठीतच असतात. तर आता गोदा मावशी ही मधूच्या बेडरूमकडे येते आणि आता तेवढ्यात गोदा मावशी ही दरवाजा उघडते आणि समोर आता राघव आणि मधू एकमेकांच्या मिठीत असतात. तेव्हा गोदा मावशीला मोठा धक्का बसतो. तर राघव हा मधूला सिंधू समजून म्हणतो की सिंधू प्लीज तू मला सोडून जाऊ नकोस. तेव्हा आता गोदा मावशी ते ऐकून विचार करते की पोलीसवाला या माजोर्डीला सिंधू का समजतोय. आणि आता गोदा मावशी राघवकडे बघते. तेव्हा आता गोदा मावशी विचार करते आणि म्हणते की अरे बापरे, पोलीसवाला तर आता विमानात बसलाय आकाशात आणि या राघवला आता भानावरती आणलंच पाहिजे आणि त्या अगोदर विमानावर बसलेल्या या मैनेला उठवलं पाहिजे.
तर आता काय करू असा विचार करून गोदा मावशी शेजारीच असलेला पाण्याचा ग्लास घेते आणि जोराने ते पाणी मधू आणि राघवच्या तोंडावर मारते. पाणी पडताच आता दोघेही भानावर आलेले असतात आणि त्या क्षणी एकमेकांच्या मिठीतून दोघेही बाजूला होतात. तर आता तेवढ्यात राघव पुन्हा मधूला सिंधू म्हणतो, तर गोदा मावशी म्हणते की पोलीसवाले तुम्ही इथे काय करताय आणि इथे सिंधू बिंदू कोणीच नव्हती. तर आता राघव नशेमध्ये म्हणतो की मला माहिती आहे सिंधू इथेच होती. गोदा मावशी म्हणते की पोलीसवाले आता तरी भानावर या तुम्ही, सिंधू नाही तर हिच्यासोबत, असे म्हणत गोदा मावशी आता मधूकडे हात करते. गोदा मावशी म्हणते की तुम्ही हिच्यासोबत तेच करत होता, तेव्हा राघव आता डोक्याला हात लावतो. तर आता राघव म्हणतो की I am sorry. तर हसतच मधू म्हणते की it's okay Raghav, आणि झोकांड्या खात आता राघव हा मधूच्या बेडरूममधून बाहेर जातो. इकडे आता मधू ही गोदा मावशीकडे येत म्हणते की अगं ये म्हशी, तोंडावरती पाणी का फेकलंस? तेव्हा हळू आवाजात गोदा मावशी म्हणते की फक्त तोंडावर पाणी फेकलं नाही तर तुला सुद्धा उचलून फेकलं असतं. मधू म्हणते काय म्हणालीस? तर आता गोदा मावशी म्हणते की कुठे काय, काही नाही म्हणाले मी. मधू म्हणते की अरे यार तू का मध्ये आलीस आमच्या? मधू म्हणते की मी आणि राघव किती छान टाइम स्पेंड करत होतो, फक्त मी आणि राघवच होतो. तर तेवढ्यात राजश्री तिकडे येते. मधू म्हणते की किती छान आम्ही टाइम स्पेंड केला. तेवढ्यात पाठीमागून राजश्री तिथे येत गोदा मावशीला म्हणते की गोदा तू इथे काय करतेस? तर गोदा मावशी म्हणते की कुठे काय, काही नाही. तेव्हा आता राजश्री म्हणते की बरं सिंधू कुठे आणि कशी आहे ती? राजश्री म्हणते की आणि तिची तब्येत कशी आहे आता? तेव्हा गोदा मावशी म्हणते की रूममध्ये ती आता आराम करते. तेव्हा आता राजश्री म्हणते मी पटकन तिला भेटून येते. गोदा मावशी म्हणते की आत्ता नुकताच तिला कुठे डोळा लागलाय. तर राजश्री म्हणते की असं म्हणतेस का? गोदा मावशी म्हणते की उठू का तिला? तेव्हा राजश्री म्हणते की नाही नाही झोपू दे तिला, आत्ताच कुठे तिला झोप लागली ना, आणि तसंही तिने औषध घेतलं असेल आणि दमली असेल ती. तर गोदा मावशी मान हलवते. राजश्री म्हणते की मी सुद्धा आता जाऊन झोपते आणि मधूकडे बघत आता राजश्री तेथून निघून जाते. राजश्री जाता जाता गोदा मावशी दरवाजा बंद करते आणि मधुसमोर येत म्हणते की मगाशी तुम्ही काय म्हणालात, मी तुमच्या आणि पोलीसवाल्याच्या मध्ये आली का? तर लगेचच बोट करत मधू म्हणते की एक्झॅक्टली. गोदा मावशी म्हणते की काय बाई तुम्ही, मी जर वेळेत आले नसते तर पोलीसवाल्याच्या आईने तुम्हा दोघांना या अशा अवस्थेत बघितलं असतं आणि या अवस्थेत त्यांनी तुम्हाला रंगेहात पकडलं असतं, चाललं असतं का तुम्हाला ते? तर मधू म्हणते की अगदी करेक्ट बोललात. तर आता मधू म्हणते की बरोबर आहे, पण तुम्ही इथे काय करताय? कृष्णाचं बरं आहे ना? तर गोदा मावशी म्हणते की नाही, ती आराम करते, तिला बरं नाही म्हणून ते सांगायला मी इथे आलते. गोदा मावशी म्हणते की ती मला म्हणाली की तुम्ही जरी तिचा विश्वासघात केला असला तरी ती तुम्हाला फसवणार नाहीये आणि तुमचं गुपित सुद्धा ती पोलीसवाल्याला सांगणार नाही असं तिने सांगितल्याचे गोदा मावशी आता मधूला बोलते. गोदा मावशी म्हणते की त्याचं कसं आहे ना, माझी कृष्णा शंभर नंबरी सोनं आहे सोनं, एकदा का तिने कुणाला आपलं मानलं तर शेवटपर्यंत ती त्याला सोडत नाही आणि त्याच्या पाठीत कधी खंजीरसुद्धा खुपसत नाही. माझ्या कृष्णा एवढी चांगली मैत्रीण तुम्हाला भेटली, पण तुम्हाला तर त्याची कदरच नाही, असे मधुला सांगत गोदा मावशी रागाने दरवाजा उघडून तेथून निघून जाते. इकडे आता झोकंड्या खात राघव हा त्याच्या बेडरूमवर आलेला असतो आणि कॉटवरती बसत आता राघव त्याचा मोबाईल बाहेर काढतो आणि त्या मोबाईलमधील सिंधूचा फोटो बघत राघव म्हणतो की सिंधू, मला माहीत आहे माझ्या इतकंच तुझं माझ्यावरती प्रेम आहे. राघव म्हणतो की पण मला माहीत आहे सिंधू, नक्कीच तू कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये असणार याची मला गॅरंटी आहे, म्हणूनच तू असं वागते. तर आता स्वतःकडे बोट करत सिंधूच्या फोटोकडे बघत राघव म्हणतो की सिंधू, तू अजिबात काळजी करू नकोस, हा तुझा राघव आहे ना, तुझ्यासोबत आहे. राघव म्हणतो की I am promise, मी तुला कधीही माझ्यापासून दूर करणार नाही सिंधू. राघव म्हणतो की पण सिंधू, तू काही काळजी करू नकोस, मी तू माझ्या सिंधूला काहीही करून पुन्हा माझ्या घरी घेऊनच येईल. आणि आता प्रेमाने आपण कसा सिंधूला घास भरवला होता आणि सिंधूने कसा आपल्याला, हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. आणि आता कॉलेजच्या रस्त्यावरून जात असताना सिंधूला आपण कशी पाणीपुरी खाऊ घातली आणि सिंधूने कसा एन्जॉय केला हे आता राघवच्या डोळ्यासमोर येऊन राघवला सर्व आठवू लागते. आणि आपल्या बड्डेच्या वेळेस राघवने फुगे आणून बुड्ढी के बाल आपल्याला देत कसे आपल्याला खुश केले होते हे देखील आता राघवच्या डोळ्यासमोर येते. आणि त्यानंतर सिंधू ते बुड्ढी के बाल बघून किती खुश झाली होती हे देखील आता राघवला आठवते. क्षणाक्षणाला आता सिंधू ही राघवच्या डोळ्यासमोर येत असते. इकडे आता गोदा मावशी कृष्णाला घेऊन आणि तिचे बॅग घेऊन पुन्हा त्यांच्या घरी येतात. तर रूममध्ये येताच आता गोदा मावशी बॅग खाली ठेवते आणि कृष्णाला म्हणते की अगं कृष्णे, तुझ्या डोक्यात नक्की काय चाललं आहे आणि कोणता प्लान चालला आहे हे तरी आता तू सांगशील का? आणि त्या माजोरडीच्या तावडीतून तू सावीला आता कशी सोडवणार आहेस कृष्णे, असे आता गोदा मावशी कृष्णाला बोलते. तर आता कृष्णा म्हणते की का नाही सापडणार मावशी माझी सावी, मधू जर जे शेर असली तर मी सव्वा शेर आहे. सिंधू म्हणते की आत्तापर्यंत त्या मधूने माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला, तेव्हा इथून पुढे मी तिचा डाव कसा हाणून पाडते ते तू बघतच राहा मावशी. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की ती माजुरडी खूप अक्कलवान आहे आणि कधीही ती डाव टाकू शकते. गोदा मावशी म्हणते की आता तिच्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे कृष्णी. तेव्हा आता सिंधू म्हणते की मी स्वतःच्या पायावर धोंडा नाही मारून घेतला, मी फक्त तिच्या मनात भीती निर्माण केली. गोदा मावशी म्हणते की कसली भीती, अगं ती माजुरडी ना कुणाच्या बापाला बी घाबरत नाही. गोदा मावशी म्हणते की अगं कृष्णे, मी आता तुला काय सांगू, काल रातच्याला मी तुझ्या घरी गेले होते आणि आता आपण कसं रात्री रत्नपारख्यांच्या घरी गेलो आणि कसा मधूच्या रूमचा दरवाजा उघडला आणि ती माजुरडी कशी राघवच्या मिठीत होती हे सर्व सत्य आता गोदा मावशी सिंधूला सांगते. आणि सिंधू समजून म्हणजे तुला समजून तो पोलीसवाला कसा त्या माजुरडीला मिठी मारत होता आणि सिंधू मला सोडून तू कुठे जाऊ नकोस असे कसे म्हणत होता, हे आता गोदा मावशी आता सिंधूला सांगते. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा ते सर्व सांगताच आता गोदा मावशी म्हणते की कृष्णे, सावीला हुडकण्याच्या नादात तू तुझ्या पोलीसवाल्याला गमावून बसू नकोस. तेव्हा आता सिंधू म्हणते की मावशी असं काहीच होणार नाहीये आणि आता आपण असा आता कुठलाच विचार करायला नको, अगोदर काहीही करून आपण आपल्या सावीला हुडकायला हवं, असे आता सिंधू गोदा मावशीला सांगते. तर आता गोदा मावशी म्हणते की अगं ती माजोरडी कधी शब्दाला जागते का? सिंधू म्हणते की तेव्हाच आपण तिच्या मनात भीती निर्माण केली आहे मावशी. आणि आता सिंधूने कसे राणीला सांगितले की आपल्याला आता तुझ्या नाटकाचा जाम कंटाळा आलाय. सिंधूने सांगितलेले असते की आता आपण एक गोष्ट ठरवली. मधू म्हणते काय? तर आता सिंधूने मधूला सांगितलेले असते की आता आपण त्या लंबूशी लग्न करणार. अशी भीती आता सिंधूने जेव्हा मधूला घातली तेव्हा ते सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर आता सिंधू म्हणते की मधूला माहिती आहे राघव तिच्याशी कधीही लग्न करणार नाही, म्हणून आता राघवला गमावण्याची तिच्या मनात पक्की भीती बसली आहे मावशी. सिंधू म्हणते की मी तिथे नसले तर तिच्या मनात आता कायम भीती असणार आणि तुला माहिती आहे का मावशी, ती कायम लपून वार करते. आणि आता सिंधू म्हणते की मला माहिती आहे राघवशी लग्न करण्यासाठी आता सुद्धा ती असाच काहीतरी नवीन डाव खेळेल. तर आता सिंधू म्हणते की आपल्याला ती काय करते हे बघून आता आपल्याला पुढचा डाव खेळायचा आहे. तर आता गोदा मावशी म्हणते की तरी बी मला आता असं वाटतंय की तू ते घर सोडायला नको होतं. तर आता गोदा मावशी म्हणते की तू तिथे असताना तुझ्या चेहऱ्यावरती कृष्णे मी हसू बघितलंय. गोदा मावशी म्हणते की तू तिथे असताना मी तुला सावीच्या आणि त्या पोलीसवाल्याच्या अवतीभवती फिरताना मी बघितलंय आणि झुरतानाही बघितलंय. तेव्हा आता सिंधू गोदा मावशीला म्हणते की मावशी इथे येणं सुद्धा माझा प्लानचाच एक भाग आहे. तर आता गोदा मावशी म्हणते की कसला प्लान आणि कोणता प्लान? तेव्हा आता सिंधू म्हणते की मी राघवसोबत लग्न करील याची ते मधूच्या मनात आता भीती बसली. तेव्हा आता ती आपल्याला शोधायचा नक्कीच प्रयत्न करेल असे आता सिंधू गोदा मावशीला सांगते. कारण आता राघव मला परत न्यायला येणार हे त्या मधूला चांगलंच ठाऊक आहे. तर आता गोदा मावशी म्हणते की आणि पोलीसवाला नाही आला तर? तेव्हा सिंधू मावशीकडे बघते. तर आता मावशी म्हणते की एक तर तू कुणालाही न सांगता ते घर सोडलं आणि ते तेच त्या माजुर्डीच्या पथ्यावर पडलंय. सिंधू म्हणते की मावशी तू अजूनही राघव आणि मधूला नीट ओळखत नाही म्हणून तुला असं वाटतंय. सिंधू म्हणते की हे बघ, मी घर सोडून गेले हे कुणाला कळायच्या अगोदरच राघव मला न्यायला येतील. मी ते घर सोडून गेले हे ते कुणालाही कळू देणार नाही. तेव्हा आता मावशी म्हणते की आणि त्या रुक्मिणी काकूचं काय? रुक्मिणी काकू ऐकतील असं तुला वाटतं का? तर आता सिंधू विचारात पडते आणि तू सिंधू नाही तर कृष्णा आहे हे जर त्यांनी राजश्री ताईला सांगितलं तर मग काय करायचं, असे आता गोदा मावशी सिंधूला बोलते. सिंधू म्हणते की तसं काहीच होणार नाही, आईंची तब्येत अजून नाजूक आहे ना, त्यामुळे अजून आईंना कोणी काही सांगणार नाही याची मला गॅरंटी आहे. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की कृष्णा तुला जो अंदाज आहे त्यापेक्षा वेगळाच डाव ती माजुरडी जर खेळली तर मग काय, आणि मग तू काय करणार आहेस? तर विचार करून सिंधू म्हणते की आता काही जरी झालं तरी मावशी हार मानायची नाही. सिंधू म्हणते की काही जरी केलं तरी आता मला कोणत्याही परिस्थितीत माझ्या सावीपर्यंत पोहोचायचंय आणि त्या मधुने किती जरी वार केले तरी ते वार झेलायला आता मी सज्ज असल्याचे सिंधू गोदा मावशीला सांगते. काही झालं तरी माझ्या सावीला मला लवकरात लवकर शोधून काढायचं असे बोलत असतानाच दरवाजावरती टकटक असा आवाज येतो. तर पटकन आता सिंधू ही दरवाजाच्या शेजारी जाते आणि आता सिंधू ही गोदा मावशीला खुणावते आणि बोट करत म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना की राघव नक्की येतील म्हणून माझ्यासाठी, असे आता बोटाने खुणावत सिंधू आता गोदा मावशीला सांगते. आणि आता सिंधू पुन्हा गोदा मावशीला खुणावते, थांब मी दरवाजा उघडते म्हणून. आणि पटकन आता सिंधू ही दरवाजा उघडते आणि समोर राघवला बघते. राघवला बघता सिंधू म्हणते की तू आणि इथे, आणि राघवकडे रागाने बघत कृष्ण ही पाठीमागे जाऊ लागते. तर राघव म्हणतो कृष्णा थांब, आणि पुढे येत आता राघव लगेचच कृष्णाची I am sorry म्हणून माफी मागतो. तेव्हा आता केसाला झटका मारत सिंधू राघवकडे बघते आणि म्हणते की तू आपल्याला सॉरी बोलला, काय बोलला आपल्याला? तर राघव खाली मान घालतो. तर आता सिंधू म्हणते की आपली चूक होती तरी सुद्धा तू आपल्याला सॉरी बोलला. तर राघव म्हणतो हो बोललो मी तुला सॉरी. राघव म्हणतो की ऐक ना कृष्णा, मी रागाच्या भरात तुला काहीही बोललो, पण आता मी इथून पुढे ही चूक अजिबात करणार नाही. राघव म्हणतो की आता मी तुला कधीच काही बोलणार नाही, एवढंच काय तर तुझ्यावरती आवाज चढून सुद्धा मी काही बोलणार नाही. तर आता कृष्णा म्हणते की आपल्याला माहिती आहे तू ना नेहमी असाच बोलतो, आपल्याला तू हे नाही करणार ते नाही करणार आणि सगळंच करतो. कृष्णा म्हणते की तू नेहमी आपल्याशी तसाच वागतो, तेव्हा आता आपण तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. राघव म्हणतो की कृष्णा, त्या प्रत्येक चुकीसाठी मी पुन्हा तुझी माफी मागतो आणि मी काय करू सांग की जेणेकरून तुला विश्वास पटेल. राघव म्हणतो कान पकडू का मी, असे म्हणत राघव कान पकडतो. तर कृष्णा म्हणते की हे सगळं करून काही फायदा नाही लांबू, ए तू जा ना आता, कशाला माझ्या डोक्यामागे कटकट करतोयस. तर आता राघव म्हणतो की मी काय करू ते सांग जेणेकरून तुझा राग शांत होईल. तर आता राघव म्हणतो की तू जसा डान्स केला होता ना तसा मी तुझ्यासाठी डान्स करू का? तेव्हा आता आपण राघवच्या समोर कसा राघवला डान्स करून दाखवला होता हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राघव म्हणतो सांग ना करू का तसा डान्स? तर आता कृष्णा म्हणते की लंबू तुला आपल्यासारखं काहीच नाही जमणार बरं का, तुला आपल्यासारखं ना बोलणं ना वागणं काहीच जमणार नाही, तू फक्त पब्लिकवरती कोप करू शकतोस आणि तू फक्त त्यांना ॲटिट्यूड देऊ शकतो आणि आता सुद्धा तू इथे का आला ना ते आपल्याला चांगलंच माहीत आहे. सिंधू म्हणते मला माहिती आहे तू फक्त तुझ्या राजेश्री मदरसाठी आपल्याला इथे भेटायला आला ना, आणि आता राजेश्री मदरसाठी तू मला ते तिथे घेऊन जाण्यासाठी काहीही बी करशील, कान पकडशील, माझी माफी मागशील, आपल्याला डेज करून दाखवशील, पण एकदा का आपण घरी आलो ना तर तू परत आपल्याशी तसेच वागणार, मला माहिती आहे ना. तर आता कृष्णा म्हणते की पण आपलं तसं नाही ना, आपण तुझ्याकडून ज्या कामासाठी रोकडा घेतला ना ते काम आपण अगदी चोख केलंय. आपलं तुझ्यासारखं नाही, पण तू लंबू काय केलंयस, इतक्या वेळा आपल्याला तू तोंडावर पाडलंयस. सिंधू म्हणते की आता जर आपण पुन्हा तोंडावर पडलो तर आपलेच दात आपल्याच घशात जातील, तेव्हा आता आपण तुझ्यासोबत नाही येणार आणि आपण तुझ्यावर विश्वाससुद्धा ठेवू शकत नाही, असे आता कृष्णा राघवला बोलते. तेव्हा ते ऐकून राघव हा आता कृष्णाकडे बघू लागतो. तेव्हा आता राघव म्हणतो की माझ्यासाठी नाही तर ॲटलिस्ट आईसाठी तू परत ये. तेव्हा आता हात करत सिंधू म्हणते की आपल्याला विचार करायला वेळ हवाय. तेव्हा आता रागाने राघव हा रूमच्या बाहेर जातो आणि म्हणतो की सिंधू, मी तुझी वाट बघतोय, आणि रागाने राघव तेथून निघून जातो. तर आता इकडे राघव मोकळ्या हाताने परत आलेला असतो. तेव्हा आता सिंधू बाहेर का येत नाही याचा आता राजश्रीला मोठा अचंबा वाटलेला असतो. आणि आता राघव मोकळ्या हाताने परत आलेला बघून राजश्री राघवला म्हणते की सिंधू कुठे? सिंधू तर पुन्हा घर सोडून ज गेली नाही ना, मला तुम्ही असे उडवाउडीचे उत्तर का देता? आणि आता राजश्री स्वतः तिच्या पायाने चालत सिंधूच्या दरवाजासमोर येते आणि म्हणते की सिंधू दरवाजा उघड, पण आतून काही रिस्पॉन्स येतच नसतो. तेव्हा आता नाविलाजाने राजश्री ही सिंधूच्या बेडरूमचा दरवाजा उघडते आणि समोरच्या दृश्याने सगळ्यांना मोठा भयानक धक्का बसलेला असतो. आणि चक्क आता सिंधू ही राघवच्या हातावरती तुरी देऊन येणार नाही असे म्हणून आता सिंधू ही खरंच रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. तर कसा वाटला सिंधूचा डाव आणि सिंधूचा प्लान? तर आता रत्नपारख्यांच्या घरी येऊन पुन्हा आता मधूला आता चांगला धडा शिकवून सावीची कशी मधूच्या तावडीतून सिंधू सुटका करते आणि ती कृष्णा नाही तर सिंधूच आहे कसे आता मधूला ठणकावून सांगते, हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.